कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसात कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकार शेवटचा 1000 कोटी रुपयांचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. पीक विमा जमा होण्यास सुरुवात. महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाला आहे. महाराष्ट्रातील 16 जिल्ह्यामध्ये 100% पीक विमा जमा होणार. कधी जमा होणार याविषयीची सविस्तर चर्चा. आपला पीक विमा मंजूर झाला आहे का नाही हे कसं चेक करायचं, पीक विमातील KYC, पीक विमातील काय अडचणी आहे, खरीप रब्बी हंगाम 2024 मधील पीक विमा संदर्भातील लेटेस्ट माहिती. 75% पीक विमा मंजूर. या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 22,000 ते 40,000 पर्यंत बाजारभावानुसार जसा तुमचा बाजार असेल त्यानुसार आणि हवामानातील जे काही बदल असेल याच्यानुसार पीक विमा मंजूर होणार आहे. आता बघा, पीक विमा ही काय आहे, 24 तासात पैसे जमा होणार. पीक विमा जो आहे सरकारने 1 रुपयात पीक विमा गेल्या काही दिवसामध्ये दिला होता. ज्या शेतकऱ्यांचं पाण्यामुळे असेल, हवामानामुळे असेल, गारपीट असेल किंवा इतर अन्य नैसर्गिक किंवा प्राकृतिक घटकांमुळे जे नुकसान झाले आहे यांना संरक्षण म्हणून पीक विमा दिलेला असतो. 1 रुपया पीक विमा ही सरकारची अतिशय क्रांतिकारी योजना होती. 1 रुपया पीक विमामुळे सरकारने शेतकऱ्यांना संरक्षण दिलेले होते. आता याचे जे अग्रिमचे हप्ते आहे, अग्रिम म्हणजे काय की जलद पहिला जो ॲडव्हान्स हप्ता दिलेला आहे हा 25% सर्व शेतकऱ्यांना आलेला आहे. आता उरलेला 75% टप्प्याटप्प्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये सर्वीकडे यायला सुरुवात झाली आहे. आपल्या भागामध्ये पहिल्यांदा पीक विमा मंजूर झाला आहे का? जर पीक विमा मंजूर झाला असेल तर पीक विमा स्टेटस कसा चेक करायचा आहे, त्यानंतर स्टेटस चेक केल्यानंतर पीक विमा जमा झाला आहे का, बँकेच्या अकाउंट आपलं KYC update आहे का, तरच आपल्याला मॅसेज येईल, नाही तर मॅसेज येणार नाही. तो पीक विमा पेंडिंग किंवा होल्डिंगमध्ये पडेल. आता पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट अशी आहे की आता टप्प्याटप्प्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील काही ठिकाणी पैसे काही शेतकऱ्यांना जमा झाले आहे, काही शेतकरी अजून प्रतीक्षेत आहे, काहींचा यील्ड बेस पॅटर्ननुसार पैसे जमा झाले आहे, परंतु KYC अपडेटमुळे बऱ्याच जणांचे पैसे अडकलेले आहे. काही जणांचे आधार बँकेची लिंक नाही, पॅन लिंक नाही. या समस्यांमुळे आता पहिलं सरकारने यादी जाहीर केली आहे. आता या यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही ते कसं चेक करायचं, तर PMFBY या पोर्टलवरती जाऊन आपण बघायचं आहे की आपलं नाव या ठिकाणी आहे का. गावानुसार, तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार प्रत्येक ठिकाणची यादी या ठिकाणी उपलब्ध आहे. जसे की तुम्ही जर एखाद्या गावामध्ये राहत असाल तर त्या गावातील एकूण किती शेतकऱ्यांना किती रक्कम आलेली आहे, एकूण रक्कमसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. PMFBY संकेतस्थळावर जायचं आहे, आधार बेस OTP टाकायचा आहे. यानंतर आपल्याला किती पैसे मंजूर झाले आहे हे आपल्याला कळणार आहे. कारण का बघा, शेतकरी वर्ग बऱ्याच ठिकाणी जागृत नसतो, याच्यामुळे पीक विमा किती जमा झाला आहे, काय जमा आहे माहीत नसतं. पीक विमा हा प्रत्येक एरियानुसार, प्रत्येक पिकानुसार वेगवेगळा आहे. आता या ठिकाणी कोणत्या 8 ठिकाणी पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे बघा. अहमदनगर, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बीड, हिंगोली, अकोला, वर्धा, परभणी, जालना, या ठिकाणी पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. 13 जिल्ह्यापैकी जवळजवळ 20,000 प्रति हेक्टरी रुपये पैसे जमा झाले आहे. आता हे अनुदान जे आहे काही ठिकाणी 20,000 आहे, काही ठिकाणी 40,000 आहे. हे प्रत्येक पिकानुसार ज्या ठिकाणी नुकसान जास्त आहे त्या ठिकाणी जास्त आहे. 1800 कोटीचा जवळजवळ निधी आतापर्यंत मंजूर झाला आहे. पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाला आहे. 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपलं खातं तपासा आहे. केंद्र सरकारने खरीप 2024ची नुकसान भरपाई देण्याची प्रक्रिया बँकांना सूचना केली आहे. बँकांकडून हे पैसे आता वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. आता बघा, ही जी प्रक्रिया आहे, पैसे कोण देत आहे? सरकार पैसे देत आहे काय, तर विमा इन्शुरन्स कंपन्या. याच्यामध्ये सरकारने वेगवेगळ्या विमा कंपन्या, ओरिएंटल असेल, त्याचबरोबर स्टेट बँक असेल, अशा वेगवेगळ्या कंपन्या आहे. या कंपन्या ICICI असेल, या कंपन्यांना सूचना दिल्या आहे. या कंपन्या पैसे देत आहे. आता बघा, पैसे वेगवेगळे का आहे की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा पैसा का आहे? काही ठिकाणी दुष्काळ परिस्थिती आहे, काही ठिकाणी गारपीट आहे, काही ठिकाणी वावटळ आहे, काही ठिकाणी पूर आहे. याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी पैशामध्ये फरक आहे. आता आपल्याला या पैसे कसे चेक करायचे? PMFBY या संकेतस्थळावर जायचं आहे. तिथं आपला स्क्रीनवरती आपलं नाव निवडायचं आहे. त्याच्यानंतर दाव्याची स्थिती, प्राप्त झालेली स्थिती आणि किती रक्कम बाकी आहे हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. जर तुमचं खातं निष्क्रिय झाले असेल तर KYC update नाही असा तुम्हाला मेसेज येईल आणि तुम्ही बँकेकडे जाऊन लगेच KYC करायचं आहे, जेणेकरून तुमचा पैसे येण्याचा मार्ग मोकळा होईल. पीक विमा सध्या बघा, येत्या 8 ते 10 दिवसामध्ये सर्व ठिकाणचे पीक विमे जमा होणार आहे असं राज्याचे कृषी मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल यांनी जाहीर केलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून बऱ्याच शेतकऱ्यांना आता पैसे यायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी बॅलन्स तपासायचा आहे. कधी कधी काय होतं, पैसे येऊन जातात तरीसुद्धा शेतकऱ्यांना कळत नाही आणि शेतकरी बघतात की आमचे पैसे येत नाही. आता बघा, जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार मंजूर झालेली रक्कम किती आहे हे PMFBY संकेतस्थळावरती सरकारने अपलोड केलेलं आहे. PMFBY संकेतस्थळावरती जाऊन आपल्याला बघायचं आहे की कोणत्या तालुक्यात किती एरियानुसार किती क्षेत्रफळानुसार पैसे जमा झाले आहे. एकरनुसार पैसे आहे, हेक्टरनुसार सुद्धा पैसे, किती लाभार्थी आहे हे सुद्धा अहमदनगर असेल, बीड असेल, बघा लाभार्थी संख्या, अमाऊंट आणि किती शेतकऱ्यांना पैसे जमा झाले, किती क्षेत्रासाठी आहे हे सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. पीक विमावरती लेटेस्ट अपडेटेड माहिती अशी आहे की सर्व शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहे. आपला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. आपल्याला आत्तापर्यंत किती पैसे जमा झाले आहे, आपल्या या ठिकाणचे स्टेटस काय आहे, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.